Hey guys, welcome back to my channel. तर पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, खूप लेट ब्लॉग सुरू केलेला आहे. तर आम्ही चाललेलो आहोत आता एकविरेला. सो आमचा नवस आहे, तो नवस फेडा चाललो. तर आता आम्ही निघलो फटाफट, सगळी गाई गडबडीन सगळी. आता आम्ही सगळे सामान विमान भरत होतो. आता हे बघा, फक्त घरी लॉक करत लावले आले. तर आम्ही सगळे निघलो. आहे बघा आमचे पब्लिक, तिथे पब्लिक निघले. आता पच्चीस मिनिटं इथे. काय चालले तू? आम्ही वेगळे चालले आहो.
कंच्या गाडी
आम्ही वेगळी गाडी आमची येते का?
कंचे
वेगळी आमची गाडी येते का बोल.
अरे कंच्या बाईला कंच्या गाडीन जाता सांगतो
आम्ही आमची वेगळी गाडी आहे, तुला नेणार नाही आम्ही बोल.
सांगतो का नाही?
अरे आमची वेगळी गाडी तुला नेणार नाही.
चालन मी येतो म्हणजे.
बरोबर रघु. काठी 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 रे काठी, वाटी रे वाटी. हे बघू व्हिडिओ चालू नव्हती मी.
काठी
हे काठी मोठी बा
मोठी बघ बाबू.
हे वाखा आला मोठी बघ.
तू बी येते? हा? मग तू बोलतो ना, मी नाही येत.
कोण ग येत नव्हता ना, आता कसं येते?
अरे चल तिकडं.
बाबा बाबा जय
काठी काठी
जय जय श्रीराम.
जय श्रीराम, जय श्रीराम.
काठी काठी
काठी छोडो, काठी काठी काठी.
काठी काठी काठी
अरे मग तू कोण रे वडापाव?
वडापाव.
नाही हो, कोण कवडी माठी
काठी काठी
ए तो वंशी रे.
माठी माठी बघ.
कुठे रांजूर ठेवायचं शेणात झाला तो.
ते जे म्हणा काठी.
त्यांचा तर मित्रांनो आता एक वंश एक डायलॉग बोलणार बघ बोल.
बच्चे खाचे घरे
बच्ची रे बच्ची कर दी कच्ची बोल.
काठी
बोल ना, बच्ची रे बच्ची कर दी कच्ची
काठी का काठी
कर दिया बच्ची.
काठीच्या पाली
बाबा बाबा केल कला.
तुझी काठी आहे.
भाई फायनली पोचलो इकडं. कसे ब्रिज वेदांत पाणी बोल, पाणी
पाणी
परत बोल पाणी, परत बोल पाणी.
पाणी तर बोलतो पाणी.
<laughs> तर मित्रांनो आता आम्ही मुंबईला पोहोचलो आणि रस्ता बघा भाई, समजत बी नाही कसं आहे बघ. खूप मोठा रस्ता टर्न होता पुढच्या तिकडून, डेंजर काम डेंजर. आता आमच्या ताईचा पण इथे थांबले कुशलचा, आणि आता ते पण ऍड होणार आहेत आपल्याला. वेदांत पाणी सर्कल हो तिकडे पूर्ण.
काय थांबलं?
तर मित्रांनो आता फायनली पोहोचलो मुंबईच्या सर्कलवर आणि इथं इथे बसल्या
पाणी
पाहुणी मंडळी इकडे बसलेली आहेत आपली. या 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 या
थकल्यान जाम काही थकले दिसतात.
हे बसले म्हणले हा ना इकडं
ते राहू उचलून
बच्ची रे बच्ची कर दिए कच्ची. हे हे भाई भाईला भाईला
बिसलेरी आणली आणि त्याच एक बाटली आणली बारीक बारीक पोरांनी.
बरा होला जे पाणी नव्हतं ना पिवाला बच्ची.
ब्लॉग ब्लॉग निघेल ना आता, ब्लॉग निघेल ना एकविरेचा.
हे हे हे
ब्लॉगर झाले नवीन,
अजून दोन मेंबर ऍड झालेले आपल्याला.
एक्सप्रेस ब्लॉगर झाले ना नवीन.
त्या आत्माराम पाटील चौक हे बघा.
हुशार
काय सबस्क्राईब करत
कुशल कावले झाले ना.
आती बा लवकर, आती बा आती बा. बाई झोपलेला बाई लागला आती ये उठले लगेच.
आया बघते लेनका दिसते तुला, आया लेनका दिसते लेनका.
आया काय आती आती काय दिसतील आया बेटा, लगेच उठले आती माझं.
कुशल ब्लॉगर. हा हा त्याच्या अंगणी कुशल असा करते. आता आमच्या अंगाला काटे आलेले आहे, तुम्ही बघा.
जाऊ दे यार, नवीन नवीन
जाऊ दे, नवीन ब्लॉगर आहे, त्याला जमेल, त्याला त्याला सगळा जमेल पुढे पुढे त्याला सगळं जमेल, पण जरा धीरजा तुम्ही. बस चालले बघ.
काम पच्चीस. तर मित्रांनो फायनली आपण पोहोचलेलो आहोत. हॅलो
I ना
जय जय. मला वाटलं कंच्या आईला आवाज तिथे.
आई आई बोल तुझी आई आलो.
तर मित्रांनो, आता आम्ही फायनली पोहोचलेलो आहोत पायथ्याशी. हे बघा, इथं डोंगर आहे, इथं मस्त पायथा आहे आणि लफडा झाले मस्त. आता बाई काम पच्चीस होले आमचा इकडे. तर मित्रांनो, आता आता मी फायनली पोहोचलेलो आहोत. आता आम्ही जस्ट नाश्ता करून आलो आणि आपला इथं स्टे आहे भाई. बंगला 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 करून यावं शेवटी दरवर्षी यावं तयार झालो इथं. तर मित्रांनो, फायनली आता रूम घेतलेला आहे आणि समोर व्ह्यू बघा, व्ह्यू असा एवढं भारी आहे ना. हे बघा, कडा एकदम प्रॉपर मंदिर पण दिसते इथं. आणि बघा, तर मित्रांनो, इकडे बघा पूर्ण जेवणाची सोय चालू आहे आणि आपला स्पीकर काम पच्ची एकदम. आणि हा व्ह्यू भाई, व्ह्यू तर भाई सांगायलाच नको भाई. हे बघा, कडक एकदम. हे खेळतात इकडे. ए रात रात. तर मित्रांनो, आता रिटर्न आलो आम्ही. तर चालल्यावर बरं आणला, पोचले बितले जेवण आल्यावर मस्त. आणि बघा, आता थोड्याच वेळात रात्र पण होईल असं वाटते. पाणी पण बरं माहोल बघा मागे, फुल पाण्याचा माहोल झाले पाण्याचा. हाय. तर आता बघू बरफ काय भेटते. ते कटूनच होतं काय माहीत, आपल्याला माहीत नाही पाहिजे. सो तिथं बरफ भेटलो आम्ही. येताना बघितलं का तुम्ही मित्रांनो? माहोल बघा, माहोल भाई, याला बोलतात माहोल. हो कडक आईचा गड. इथं अख्खा पावसाचा मोसम. आणि आता आम्ही चाललो थंडा नाला. बाबा यो बाबा आले. हा चालले. होय काय? होय. तर मित्रांनो, आता पूर्ण सामान घेऊन हे बघा आलो. सो आता बघू पुढचा काय होते काय नाही. ते कुशल ब्लॉगर या जाऊन ब्लॉगला चॅनलला सबस्क्राईब करा फटाफट. नाव कर Kushal Kawale vlogs and from Khalegaon Koliwada. काय गाणीला विचारलाच पडा जाय का पूर्णपणे तयारी चालू आहे. इकडे सामान विमान आणले आम्ही. हे कोथिंबीर चालू आहे कापाला. हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, हे तर मित्रांनो, आता आता लाईट गेले इथं एकविरेला, मस्त लाईट गेले. आणि आम्ही जेव्हा पहिले जेव्हा पहिलं ना तेव्हा पाणी पडते शंभर टक्के. तेव्हा वाटीवर पाणी पडते बघा, पाणी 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 भरायला लागला, पाणी पाणी पाणी. ये आम्ही जवळ आल्यावर तेव्हा पाणी पडले. आज पण पडायला लागला पाणी, फुल पाणी पडते, फुल पाणी. बापरे,
अरे बा, बायांच्या नवसाचा
संपला. तुम्ही लाल केस केले ना? केस लाल केले ना बघू. आता भारी येते व्हिडिओ.
काय शॉर्ट
तुला अजय पकडो का
हा हो, मी टाकून ठेवले म्हणून दिसत नाही.
म्हणून चालत नाही जरा का.
येतील येतील पाच लिटरची.
दोन्ही पण पाच लिटरचे आहे का?
हा सत्तरला अच्छा थंडा ऐंशी.
कच्ची रे कच्ची कर दी कच्ची.
बाटल्या बिटल्या ना गेले खाली. कच्ची रे कच्ची तर मध्ये.
तर काय आम्ही थांबले बाटला येवला यो बाटला खाली करला यो
काट्या चम्मच टाका होता काट्या चम्मचशी. हा चम्मचशी बदला होता का? हा मग चम्मच नाही आता.
चम्मचीच बदली असेल यो, त्याला अक्कल अकला नाही ना बकला नाही. तर मित्रांनो आम्ही बाटला थांबलो पाणी जेवला यो जेलता बाटला बदलाला वाटे चंपीच्या बदलीत होता यो खाली. तर आता चालले आता रूमवर परत मस्त पैकी. आता जाऊ ना फुल एन्जॉय करू, फुल एन्जॉय. हे बघा का पच्चीस या मी हेनले वाटते माल मला.
कच्ची रे कच्ची कर तेरी कच्ची.
तर काय बघा यावेळी जोरजेतले मस्त जेवणावर
तेव्हा तिने परत भातातला का डबल भात ए औषध घेतलेला
जाऊन दे जेवण दे.
ए ओला ए ओला.
ए ए समज रे हो
माझा टकलेला तू.
कोण.
अरे जा ना, का माझ्या मागच मागे का लागले तू? अरे जा.
तर मित्रांनो आम्ही याला एकवीरेला मस्त एन्जॉय करायला आलो. हे बघा हे बघा खेळली गेला गारकोल आहे हो गारकोल आणले नाही. काय बोलणार का बच्ची रे बच्ची बच्ची रे बच्ची कर दी कच्ची हे का <laughs> नाही आता खेळायचे चालेल.
ए मी ना काढायला पडलं कोणी?
या गेला झाले इकडे या या गॅस
तुम्ही ना- तुम्ही गाडी तरी लावलात का?
मग चल ना लवतो ना आता बच्ची.
चल ए उसल.
तिथं तुझे होतं ना जांभार व्हिडिओ झूम कर.
हम्म
धावत जा ना मंदिराच्या मागे जाऊ परफेक्ट. समजे अजून ते
मस्त ठीक आहे.
पीठ पाणी भरला ते.
नाही खालचे खाली ती गेला.
डब्बीन टाकायचा तो
जाऊ दे गे भाई, आम्ही शंभर दीड दीडशे किलोमीटर कापून आलो. लांब लांबून आले. फटाफट बनव, जाम टाइम झाला.
तुम्ही हात घाला खाली काय करणार मला
पान पानवाल्याला
पान बोलायला सहा बेरा गेले.
काही पण नाही, तो खतरनाक बनवतो भाई. मी
पानवाला
हत्यार हत्यार हत्यार
पहिल्यांदा बघितला.
पानवाला कटाळले कस्टमरला.
हा
तो बघ.
कस्टमर अंगावले
भाई, ती सुपारी आहे का व्हाईट वाली?
वाईटवाली सुपारी इथं नाही भेटत हो. कुठंच नाही भेटणार तुम्हाला वाईटवाली सुपारी.
ती कतरी कंची नाही भाई,
कचरी आहे का? कचरी आहे
ती कतरी नाही आपली सिल्वर सिल्वर वाली
ती सुपारी का? नाही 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 ठीक.
त्याला ठेवी नाही. ती किती महाग आहे भाई.
तो तो
ठेवायची ना नाही या खपली
पडून जाते मग ते नाही कुणी घेतलं का मग ते फेकून द्यावं लागतं आम्हाला.
नाही, ती नाही खराब होणार रे सागर.
हम्म क्रीम आहे.
तो क्रीम आहे आपल्या यान टाकताना तो केक केक मध्ये बरोबर ना भाई?
केक मध्ये
प्रत्येक गोष्टीची वॉरंटी आहे ना, तेव्हा संपेल ना.
जेवला नाही भाई.
हो.
चल मग आमच्या बरोबर जेवायला.
नाही, जेवायचं नाही शे.
चल आमच्या कोलब्यावर.
कोलबेवरले ना.
इथं आल्यानंतर जेवायला काही कमी आहे का?
जेवायचं कमी नाही, पण गिराईक मुळे गिराईक मुळे नाही कुठे जाता येत.
सर्वांच्या घरी एवढा विचार नाही करायचा जेवायचा, धंदा आहे ना तुझा.
लगीन झाले का भाई? मग आता पैसे कमवतो. आता भाई तुम्ही खाली पैसे कमवायचे बस.
हल्दीला उरव, खाली हल्दीला उरव बस.
हॅलो
आमच्या इकडे आपल्या इकडे
मावशी, गिराईक आहे तुम्हाला थोडा फोन करतो.
बरोबर.
हल्दीला उरव.
लगीन होला नाही भाई तू, आता पैसे पैसे कमवत बस झाला.
आता कमवतो हल्दीला उरवायचं एके दिवसाचं. हो ना.
गिराक नाही, गिराक तुला धंदा करायला आलाय.
सिरियसली बोलतो, मजाक नाही भाई. मुलगी बघायला गेल्यावर पैसा किती ते बघता पहिले.
हो.
म्हणून आता इथे रात दिवस जागाचा काय काय बुजलेली.
तुला खायचं ना इथं?
हो.
हो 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 आम्हाला बिना सुपारीचा.
बाबू दे ना एक पार्सल आम्हाला दे एक.
आयुष्याबद्दल वाट लावली बघ, खुश केला.
राहुल दा
ए बाबू, एक पार्सल दे आम्हाला.
गोरपान.
काम पच्चीस मारे
बाई पार्सल दे आणि बायको आमची वाट बघते. काम बच्ची. सुको बुंगी खावा लागल पापलेट कपले.
सबर का फल.
रमी.
ए भाई.
बाई दे ना बाई, नाही नाही तर आम्हाला बुंगी खायला सुको दाल खायला लागेल.